नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, लवकरच आपला राष्ट्रीय सण येत आहे, सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन येत आहे आणि त्या अंतर्गत आपल्याला भरपूर तयारी वगैरे करायची असते आणि शासनाकडून सुद्धा दरवर्षी काही ना काही नवीन सूचना वगैरे येत असतात. तर मित्रांनो, प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीस करिता विद्यार्थी गणवेशाबाबत महत्त्वाची सूचना असलेले एक शासन परिपत्रक शासनाकडून काल निर्गमित झालेलं आहे. तर त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीस विद्यार्थी गणवेशाबाबत महत्त्वाची सूचना असलेलं शासन परिपत्रक जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक असणार आहे, महत्त्वाची सूचना असणार आहे शासनाच्या शिक्षण विभागाकडून. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेऊ. समग्र शिक्षा अभियानकडून हे पत्र आलेलं आहे. तर बघा, प्रति आयुक्त महानगरपालिका सर्व आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व. आणि विषय बघा अत्यंत महत्त्वाचा, स्काउट गाईड गणवेशाबाबत. संदर्भ दिलेला माननीय महोदय, मंत्री महोदय, शालेय शिक्षण यांचे विशेष कार्यकारी अधिकारी यांचे दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र. तर संपूर्ण माहिती आपण बघू. अगदी महत्त्वाची सूचना असणार आहे आणि थोडक्यामध्येच असणार आहे. तर बघा, उपरोक्त संदर्भ विषयाच्या अनुषंगाने माननीय मंत्री महोदयासमवेत दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत स्काउट गाईड संदर्भात सविस्तर चर्चा झाली असून दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात येणाऱ्या भारताच्या प्रजासत्ताक दिनी सर्व होणाऱ्या कवायत व प्रभात फेरीत सामील होणाऱ्या स्काउट गाईड ठरवून देण्यात आलेल्या गणवेशात येतील यांचे नियोजन पूर्ण करायचे संदर्भीय पत्रान्वये कळवण्यात आले आहे. याचा अर्थ असा मित्रांनो, आपणाला सव्वीस जानेवारीला विद्यार्थ्यांना स्काउट गाईडचा जो गणवेश आता प्राप्त झालेला आहे, दुसरा गणवेश, त्यामध्ये आपणाला त्या विद्यार्थ्यांना तिथे बोलवायचा आहे किंवा उपस्थित ठेवायचा आहे. माननीय मंत्री महोदय, शालेय शिक्षण यांचे उपरोक्त निर्देशाच्या अनुषंगाने दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात येणाऱ्या भारताच्या प्रजासत्ताक दिनी सर्व होणाऱ्या कवायत व प्रभात फेरीत सहभागी विद्यार्थी ठरवून देण्यात आलेल्या स्काउट गाईड विषयास अनु अनुरूप गणवेशात येतील. याबाबत आपल्या स्तरावरून नियोजनपूर्ण कार्यवाही करण्यात यावी व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल या कार्यालयास पाठवावा ही विनंती. आर विमला, राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक परिषद, मुंबई. तर मित्रांनो, अत्यंत ही महत्त्वाची अपडेट असणार आहे. आपणाला या येणाऱ्या प्रजासत्ताक दिनी विद्यार्थ्यांना जो स्काउट गाईडचा गणवेश आपल्याला प्राप्त झालेला आहे, दुसरा गणवेश संपूर्ण शाळांमध्ये, तो गणवेश लावून विद्यार्थ्यांना तिथे उपस्थित करायचा आहे आणि हे सर्व राज्यातील शाळांसाठी लागू असणार आहे. तर मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. या पत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.